आज आपल्या अधारणी वेग सिरीजचा चौदावा दिवस. आपण मागच्या व्हिडिओमध्ये अश्रुवेग म्हणजे रडून दुःख व्यक्त करणे याला सतत रोखल्यामुळे कोणकोणत्या प्रकारच्या व्याधी होतात याबद्दल जाणून घेतले. आजच्या व्हिडिओमध्ये छर्दीवेग म्हणजे उलटी याला सतत टाळल्यामुळे कोणकोणत्या प्रकारच्या व्याधी होतात याबद्दल जाणून घेणार आहोत. याच्यावर आयुर्वेदाने एक श्लोक दिलाय. विसर्प कोट कुष्ठ अक्षी कंडू पांडवामया ज्वरः स कास श्वास उल्हास व्यंग श्व यथवो वमेहे. विसर्प म्हणजे पूर्ण अंगाची जळजळ होणे, कोट म्हणजे त्वचा विकार होणे, कुष्ठरोग अक्षिरोग म्हणजे डोळ्याचे व्याधी होणे, कंडू म्हणजे खाजणे, पांडू म्हणजे ॲनिमिया, ज्वर म्हणजे ताप, कास म्हणजे खोकला, श्वास उल्हास म्हणजे मळमळ होणे, व्यंग म्हणजे फुलपाखराच्या पंखाच्या आकाराचे स्त्रियांच्या चेहऱ्यावर रॅशेज येणे. या सर्व व्याधी अश्रुवेगाचे सतत रोदन केल्यामुळे होतात.